Maharashtra Maza Marathi news. प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. मोठाखांदा व धाकटाखांदा या गावातून शिर्डी येथे जाण्यासाठी पदयात्रेचे प्रस्थान करण्यात आलेले आहे. गेली पाच वर्षे या दोन्ही गावातून तरुण मुलं शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी पदयात्रा काढत आहेत. आज त्यांच्या मंडळाला पाच वर्ष पूर्ण होऊन सहाव्या वर्षात ते पदार्पण करत आहेत. त्यांनी मोठाखांदा गावातून हनुमानाच्या मंदिरातून या पदयात्रेला सुरुवात केली. पदयात्रेला सुरुवात झाल्यावर दोन्ही गावातील नागरिकांच्या चेहऱ्यावर एक उत्साहाचं वातावरण दिसत होतं. जसजशी पालखी पुढे जात होती तसतसं प्रत्येक घरातून साईबाबांच्या पालखीसाठी लोक हार, नारळ, फुले वाहत होते. काही ठिकाणी तर त्यांना नाश्ता पाण्याची देखील सोय केली होती. पदयात्रेसाठी निघालेल्या तरुणांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे, माजी नगरसेविका हेमलता म्हात्रे, माजी नगरसेवक गणपत म्हात्रे, भारतीय जनता पार्टीचे पनवेल शहर अध्यक्ष सतीश पाटील, माजी नगरसेवक महेंद्र कावले, माजी नगरसेविका अलका रमेश भगत, परेश पाटील व दोन्ही गावातील तरुण मुले व ज्येष्ठ नागरिक.
उपस्थित होते.
आज अ, मोठ्या खांदा धाकट्या खांदा या गावातून तरुण पिढी आज शिर्डीला प्रस्थान होत आहे. आज अ, माझ्या समोर मंडळाचे अध्यक्ष अ, चेतन गोंडे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा प्रवास तुमचा कसा होता. नमस्कार. आज अ, तुम्ही शिर्डी निघालात, अ, तुम्ही अ, तुमच्या मंडळाला किती वर्ष आले आज?
आमच्या मंडळाला तर पाच वर्ष पूर्ण झाले.
आज पाच वर्ष पूर्ण झाले. आज तुमचा जो प्रवास चालू आहे तो प्रवास तुमचा कसा असतो?
साईबाबांच्या आशीर्वादाने आमचा प्रवास एकदम सुखाचा होतो.
नक्कीच आज अ, त्यांचा प्रवास सुखाचा असतो ते म्हणतात. खरोखर साईबाबांच्या कृपेने त्यांचा प्रवास सुखाचा होतो. आज आपल्या समोर पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे हे आहेत. आज त्यांचे ते आपल्या सर- या सर्व पिढीला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत, तरुण पिढीला. आज जाणून घेऊया त्यांच्याकडून. साहेब, आज अ, तुम्ही कशा प्रकारे शुभेच्छा द्या?
सर्वप्रथम मी मोठाखांदा आणि धाकटाखांदा गावातील तमाम रहिवाशांना मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो की असा जनजागृतीचा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. खांदा पनवेल ते शिर्डी पदयात्रेचा कार्यक्रम गेली पाच वर्ष ते या ठिकाणी करत आहेत. मी संपूर्ण कार्यक्रम करत्या आयोजकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो की असे चांगले जनजागृतीचे कार्यक्रम त्यांनी राबवावेत. धन्यवाद.
तसेच आपल्या मा- पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आहे हेमलता म्हात्रे या इथं आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना आता जी तरुण पिढी निघालेली आहे त्यांना कशा प्रकारची शुभेच्छा द्या.
खरोखरच चांगलाच उपक्रम आहे हा. मोठा खांदा आणि छोटा खांदा गाव हे- हा दोन्ही गाव एकच आहेत. एकच आ- आम्ही एक अ, देवाचे आम्ही गणपती बाप्पाची लेकरं आहोत आणि दोन्ही गावातील जे नागरिक आहेत ती प्रत्येक सण एकोप्याने करत असतात आणि हा साईबाबाचा महिमा आहे आणि सर्व साई भक्त ते दरवर्षीप्रमाणे घेऊन जातात पायी दिंडी यात्रा. चांगलं आहे आणि सर्व दोन्ही गावातील लोकांना इतका आनंद होतो की काहीतरी कार्यक्रम या दोन्ही गावात होत आहे. सर्व साई भक्तांना मी माझ्याकडून आणि माझ्या दोन्ही गावाकडून शुभेच्छा देतो.
धन्यवाद मॅडम. चला आपण पुढे प्रस्थान करूया. धन्यवाद. आज धाकट्या गावातून साईबाबाच्या पालखीचं प्रस्थान होत आहे. सर्व नागरिक आज खुश आहेत. त्यांची पालखी आज शिर्डीला चाललेली आहे. साईबाबाची पालखी शिर्डीला चाललेली आहे. त्याच्या माध्यमातून धाकट्या गावातून सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व नागरिकांच्या शहरावर असं उत्साहाचं वातावरण आहे. सर्व तरुण मंडळी, तरुण पिढी आज शिर्डीला निघाली ते धाकट्या गावातून. धन्यवाद.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.